दत्त नाम हे वंदू आदरे, बंद सोडवी नाम साजरे. कामवासना तोळी कल्पना, हे दयानिधे श्री कृपाघना, हे दयानिधे श्री कृपाघना. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तो. श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा माझा मोह नष्ट झाला, अज्ञान नाहीसं झालं तुझ्या प्रसादानं, तुझ्या प्रसादानं माझं अज्ञान नष्ट झालं, मोह नष्ट झाला. माझी स्मृती गेली होती, स्मृती मला परत मिळाली आणि आता तू म्हणीन तसं मी करतो. करिष्ये वचनम तो, तू म्हणतो तसं करतो, असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणाले. मायबाबा, हस्तिनापूरचं जे राज्य होतं ते वास्तविक पंडूराजा आणि धृतराष्ट्र या दोघांचं होतं. असं नाही की ते फक्त धृतराष्ट्राचंच होतं, असं नाही की ते फक्त पंडूराजाचंच होतं, असं काही नाही. त्या जेवढा अधिकार धृतराष्ट्राचा होता तेवढाच अधिकार पंडूराजाचा होता. तर प्रथम तर पंडूराजेच गादीवर बसले होते, पण नंतर त्याला शाप मिळाला आणि ते शाप मिळाल्यानंतर वनवा वनात गेले आणि मग नंतर वनात गेल्यानंतर देखील पंडूच्याच नावानं राज्य चाललं. पण ज्यावेळेस पंडूराजाचा मृत्यू झाला त्यावेळेस मग धृतराष्ट्राला गादीवर बसविण्यात आलं, राज्यावर बसविण्यात आलं. मग याचा अर्थ असं झाला नाही की सगळं राज्य म्हणजे धृ धृतराष्ट्राचंच झालं. धृतराष्ट्र कधी कधी म्हणायचा की मी मोठा आहे, मोठा असल्यामुळं माझा अधिकार ह्या राज्यावर आहे. मग राज्यावर होता तुझा अधिकार तर तू पंडूराजाला मग आ गादीवर का बसू दिलं? म्हणजे याचा अर्थ तुझा बी अधिकार राज्यावर आहे तेवढाच आणि तेवढाच अधिकार पंडूराजाचा आहे. तर मग परंतु असंच धृतराष्ट्राला वाटायचं, धृतराष्ट्राच्या पक्षाला असं वाटायचं की ह्या पांडवाचा निपात झाला पाहिजे, पांडव पांडवाला आपण म्हणजे पांडवाचं इथं काही नाही आहे, पांडवांना इथं राहू बी नाही, पांडवांना ते आपलं बघावं असं त्या धृतराष्ट्र पक्षाला वाटत होतं. आणि मग पांडवाला ठार मारण्याचा प्रयत्न अनेक वेळेस धृतराष्ट्र पक्षाकडून झाला. त्याला धृतराष्ट्र पक्षाकडून पांडवांना त्या लक्षाग्रहात मारण्याचा प्रयत्न झाला. त्यांना बारा वर्षे वनवास, एक वर्ष अज्ञातवास हे बी झालं. आणि अनेक त्यांना त्रास देण्यात आला, अनेक अनेक प्रकारे पांडवांना त्रास देण्यात आला. परंतु श्रीकृष्ण महाराजाच्या त्यांची साथ त्यांच्या वर होती, त्यांच्यासोबत श्रीकृष्ण महाराज होते, धर्म होता त्यांच्याकडून, त्यामुळे ते वाचले गेले. आणि शेवटी बी ज्यावेळेस ते बारा वर्षे वनवास आणि अज्ञातवास, एक वर्षाचा अज्ञातवास संपून ज्यावेळेस ते हस्तिपुरात हस्तिनापुरात आले त्यावेळेस यांनी मा यांचं जे इंद्रप्रस्थ राज्य होतं ते इंद्रप्रस्थ परत मागितलं. ते ते म्हणले इंद्रप्रस्थ तुम्ही हारलेले आहात, तुम्हाला ते मिळणार नाही, मिळणार नाही, शक्य नाही. मग श्रीकृष्ण महाराज गेले, दूत होऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की बाबा मी काय पांडवाचं दूत म्हणून आलेलो नाही, मी मी कोणाचा मला नव्हे द्वेषिस्ती न प्रिय, मला कोणाचा द्वेष नाही, कोणी मला प्रिय नाही, पांडव बी प्रिय नाहीत आणि तुमचा बी मला द्वेष नाही. मी समोहम सर्वभूतेषु, मी सर्व भूतासंग सारखा आहे, मी काही त्यांच्याकडून आलेलो नाही, मी तुमच्याकडून बी आलेलो नाही, पण फक्त मी पांडव माझं ऐकतेत ही मला गॅरंटी, आणि त्या त्यामुळं मी त्यांचा प्रस्ताव घेऊन तुमच्याकडे आलो. फक्त त्यांचं म्हणणं, आणि ते जरी इथं नसले तरी ते माझं ऐकते याची याची मी तुम्हाला ग्वाही देतो, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. तुम्हाला ग्वाही देतो मी की ते माझं ऐकते, त्यामुळं तुम्ही मी म्हणतो तसं ऐका, आणि मी काही तुम्हाला म्हणजे राज्य मागणार नाही, पण राज्यातला काही भाग म्हणजे जे ज्याच्यावर पांडवाचं पोटपाणी चलन, ज्याचा उदरनिर्वाह चलन, एवढंच मागणार आहे मी तुम्हाला. आणि श्रीकृष्ण महाराजांना त्यांना फक्त पाच गावं मागितले, परंतु पाच गावं, अहो धुर तो दुर्योधन म्हणला पाच गावच काय, परंतु सुईच्या टोकावर मावेल एवढी माती देणार नाही. आणि मग शेवटी युद्ध युद्धाचा पर्याय पुढं आला. मग शेव युद्ध करावंच लागलं शेवटी. आणि मग कसं असते मग इकडचे पाहुणे रावणे, आता पांडव हे वनवासी होते, पांडवाजवळ एक पैसा बी नव्हता, परंतु पांडवाचे स पांडवाचे जे पाहुणे रावणे होते, पांडवाचा पक्ष हा धर्माचा पक्ष होता. आणि लोकांना वाटायचं की कौरवांना यायला देव, सगळ्यात लोकांना वाटायचं जगातल्या की पांडवांना यांनी पाच गाव देऊन टाकावं, पा प्रॉब्लेम करू नये कोणचे, परंतु ते तसं झालं नाही. आणि मग धृतराष्ट्राचा राग सगळ्यात लोकांना आला, पाहुण्या रावण्याला म्हणजे कोणाला आला, विराट राजाला बी आला, आणि आणि कोणाला आला, पुन्हा विराट राजाला आला, द्रुपद राजाला आला. आणि हे पाहुणे रावणे आपल्याला जे मदत करत असतात ती त्याचं काहीतरी अडकलेलं असते का, त्याचा बी काही स्वार्थ असतो त्याच्यात. बघा, द्रुपद राजाचा स्वार्थ होता की तो जो द्रोणाचार्य होते, द्रोणाचार्याची त्याची दुश्मनी होती, त्यामुळं त्यांनी त्या पांडवाला म्हणजे एक पाहुणे म्हणून बी, एक सोयरे म्हणून बी म्हणजे सहाय्य केलं. आणि दुसरी गोष्ट की तो म्हणजे काय की त द्रोणाचार्याला खलास करायचं म्हणून केलं. आणि त्या द्रोणाचार्यासाठी खास एक पुत्र यज्ञातून तयार केलेला होता, त्याला धृष्टद्युम्न म्हणत. तर त्या धृष्टद्युम्न खास तो द्रोणाचार्याला मारण्यासाठीच तयार झालेला होता. मग अशा प प्रत्येक जणाचे हितसंबंध गुंतलेले होते आणि म्हणून पांडवाला सगळ्यांनी म मदत केली. श्रीकृष्ण महाराजाचं तसं काही नव्हतं. श्रीकृष्ण महाराजाचं न न मे द्वेषस्ति न प्रिया न माम कर्माणि लिंपंती न मे कर्म फले स्पृहा असे होते श्रीकृष्ण महाराज. तरीही धर्माची साथ त्याने दिली, पांडवाला त्यांनी साथ दिली आणि मग पांडवाला साथ दिली आणि मग पांडवाकडून ते झाले. पांडवा पांडवाचा सा कौर अर्जुनाचा सारथी झाले ते. पण सारथी झाले. आता सगळं सगळं ठीक झालं आणि दोन्ही सैन्य समोरासमोर आले. पांडवाचं सात अक्षौहिणी सैन्य, कौरवाचं अकरा अक्षौहिणी सैन्य समोरासमोर आले. आता युद्ध तयार युद्ध होणार आणि मग सगळ्यांना शंख वाजवलं. पोंठरम दद्म महाशंखम भीमकर्मावितोर अनंत विजयम राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरो नकुल सहदेवस्य सुघोषे मणिपुष्पको काशीचे परिविश्वास शिखंडीचे महारथ. म्हणजे शंख बी फु फुंकून झाले. आता सा झाली. आणि मग तेवढ्यात अर्जुन म्हणला, देवा सेनयोरो भयोर्मध्ये रथम स्थापय मे च्युत या देता निरीक्षयम योध कामान वस्थिता. माझा स रथ दोन्ही सैन्याच्या मधात नेऊन उभं करा असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणला. आणि मग श्रीकृष्ण महाराजानं त्याचा रथ दोन्ही सैन्याच्या मधात नेऊन उभा केला.
आणि मग त्यानं पाहिलं की काय पाहिलं, आचार्यान मातुरान भातृ पुत्रा पौत्रा सखी तथा ससुरान सुहृदचेव सेनयोरो भैरोपी. तिथं कोण पाहिलं, सगळे नाते लागत नातलगच माझ्या विरोधात उभे येतं आणि मला जे युद्ध करायचं आहे, मला राज्य पाहिजे, तर ह्या ह्या लोकांसाठीच मी करायलो, राज्य पाहिजे आपल्याला. आणि तेच जर मला माझ्या विरुद्ध मला मारण्यासाठी उभे आहेत तर मग मी तरी युद्ध कशाला करू. आणि किमनो राजेन गोविंद किम भोगे जीवते नमा ऐशा मर्थे कामसितमनो, याच्यासाठी काय मी राज्य मागितलं तर एकशा मर्थे कामसितमनो राज्य भोगा सुखांचं तै मी वस्त्र दे प्राणास्त्यक्तो धनानीचे, असं त्याला वाटलं. आणि तो म्हणला श्रीकृष्ण महाराजाला, आणि तो म्हणला देवा यो मुक्त अर्जुन संख्ये रथो पस्त उपावेशेत विसृजी शिशिरम चापम शोक सविघ्न मानस. आणि असा त्या त्यानं काय केलं, रथाच्या मागं जाऊन बसला, धनुष्यबाण टाकून दिले आणि शोक सविघ्न होऊन बसला. तर मग अशा वेळेस मग श्रीकृष्ण महाराज त्याच्या पुढं आले आणि ते म्हणले, अर्जुना अरे तुझी गत अशी झाली म्हणे की नवरदेवानं नवरी पसंत केली, नवरीनं नवरदेव पसंत केला, त्या वरबापानं हुंडा बी आणला, हुंडा खर्चून बी टाकला आणि आता पोरगा म्हणतो की मी लग्न करत नाही. काय करावं त्या त्या वरबापानं काय करावं, तशी गत अर्जुना तुझी झाली, तू आता असं करू नको आणि जर तू हे युद्ध करणार नाहीस आता चेतो मिमम धर्म्यम संग्राम न न करिष्यसी, जरी युद्ध करणार नाहीस तर तुला अकीर्तीमचा तुला पाप लागन अर्जुना. आता चेतो मिमम धर्म्यम संग्राम न करिष्यसी तत स्वधर्म कीर्तिमच, तुझे स्वधर्म जाईल, कीर्ती जाईल आणि हित बी जाईल आणि ते तर जाईलच जाईल, पण तुला पाप लागत, हे तो पाप महाशेषी. आणि अकीर्तीमचा भूतानी कथयिष्यन्ति ते वेया, सगळे लोक तुझी अपकीर्ती भातीन देवा अर्जुना. अकीर्तीमचा भूतानी कथयिष्यन्ति ते व्यायाम आणि संभावित शिचा कीर्ती मरणागती निश्चित. आणि तू संभावित आहेस आणि तुला ही अपकीर्ती मरणापेक्षा जास्त भारी पडन अर्जुना. त्यामुळं तू तस्मात् युधिष्ठिर कौंतेय युद्धाय कृतनिश्चय, तर मग उठ आणि युद्ध कर अर्जुन. असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. श्रीकृष्ण महाराज म्हणले आणि दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज त्याला अनेक परीनं ज्ञान दिलं. दुसऱ्या अध्यायात त्याला स्थितप्रज्ञाचे लक्षणं सांगितले. तर स्थितप्रज्ञाचे लक्षण सांगित असताना ते म्हणले अर्जुना स्थित प्रजाहती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मने वात्मना तुष्ट स्थितप्रज्ञ दोषी. जो सर्व मनातल्या कामना सोडून परमेश्वराच्या चिंतनात जो गढून राहतो त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. तिसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना, हा हे अर्जुन म्हणतो देवा अथ केन प्रयुक्तो पापम चरति पुरुषा आणि छिन्नपि वासने बलादेव नियोजिता. श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना, हा काम काम एस क्रोध एस, हा काम हा क्रोध रजोगुणापासून उत्पन्न होतात, रजोगुण समुद्भवा. आणि ते कसे येतं? महाशेनो महापापमा विद्येनामे हे वैरिनाम. मग त्यामुळं अर्जुना एवं बुद्धे परम बुद्धवा संस्थाभ्यात्मान आत्मना जे शत्रू महाबाहो कामरूपम दुरास. ह्या कामरूपी शत्रूला ठार मार. आणि जर कामरूपी शत्रू जोपर्यंत आहे तोपर्यंत तू पाप करणारच आहे, पण कामरूपी शत्रूला ठार मारलं तर तू पाप करणार नाहीस, असं त्याला श्रीकृष्ण महाराजांना तिसऱ्या अध्याय सांगितलं. चौथ्या अध्यायामध्ये चौथा अध्याय सुरू झाला. श्री भगवान वाच इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मन्वे प्राह मनोरिक्ष्वा कवे ब्रवीत एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षे विदु सकाले नियमाता योगो नष्ट परंतप. अर्जुना, मी तुला हे जे ज्ञान देत आहे ना, हे आज तुला आजच देत नाही. इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम, विवस्वानाला दिलं, विवस्वानानं मनुला दिलं, म्हणून आपला पुत्र इक्ष्वाकुला दिलं, इक्ष्वाकुला दिलं. आणि एवं परंपरा प्राप्त मी मम राजर्षेदू सकाले नियमाता योगो नष्ट परंत. आणि हे ज्ञान हे नष्ट झालेलं आहे, फार काळ गेला त्याला, त्यामुळे हे ज्ञान नष्ट झालं. त्यामुळं स यवायाम माया ते योग प्रोक्त पुरातन भक्तोशी मे सखाची ती रहस्यम हेतदुत्तम. मग हे तुला रहस्य मी तुला पुनश्च सांगत आहे अर्जुना. श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत त्याला, परंतु हा बेटा बाहेरूनच पोट भरून आलेला आहे, त्यामुळं हा काही ते ज्ञान ऐकायच्या तयारीत नाही. आणि तो पुन्हा म्हणतो की देवा अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता, तुमचा आता जन्म आजकालचा आहे, विवस्वानाचा तर कव्हाचा आहे. अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता कथमेत द्विजाने आम तो माझो पुक्तवाणी ती. मग तुम्ही हे ज्ञान त्याला सांगितलं, हे कसं मी समजू? श्रीकृष्ण महाराज म्हणले अरे अर्जुना, बहुनी मे व्यतीतानी जन्मानी तवचे अर्जुन, तुझे माझे अनेक जन्म झाले अर्जुना, पण ता नेहमी वेद सर्वांनी न तो मेथ परंतप. ते सगळे मला माहिती आहेत, तुला एकही माहीत नाही अर्जुना, कारण मी आजोपी आहे, अजन्म आहे. आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाये संभवाम्यात्ममाये.
मी कधी कधी जन्म अवतरून येत असतो अर्जुना. कशाला कशाला येतो? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मी धर्माची संस्थापना करण्याकरता, दुष्टाचा नाश करण्याकरता आणि प साधूचं रक्षण करण्याकरता मी इथे येत आहे. अर्जुना, तू साधू आहेस, साधू. ते म्हणला, मी तर गृहस्थाश्रमी आहे ना देवा, मी मला साधू कसे म्हणतात? अरे अर्जुना, जो माणूस कोणाचा द्वेष करीत नाही, कोणाची कोणाचा इच्छा करीत नाही, तो नित्य सासू नेस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षी. जो कोणाचाही द्वेष करीत नाही आणि जो कोणाची अपेक्षा करीत नाही तो नित्य संन्यासी. त्याला कपडे घालण्याची गरज नाही अर्जुना. तू संन्यासी आहेस, तू साधू आहेस, मग तुझं रक्षण करण्यासाठी मी आलेलो आहे अर्जुना. आणि मग तू युद्ध कर, तुझा विजय होणार अर्जुना. हे सगळे लोक मी आधीच मारलेले आहेत आणि तुला निमित्त मात्र भव सवेसाची, तू फक्त निमित्त मात्र हो आणि उभा राहा, युद्ध कर, तुझाच विजय होणार आहे अर्जुना. असं म्हणल्यावर अर्जुन प्रसन्न झाला, खुश झाला आणि अर्जुन म्हणला, देवा नष्टो मोह, आता मात्र माझा मोह निघून गेला, माझे माझा अज्ञान निघून गेलं. नष्टो मोह स्मृती लब्धा त्वत्प्रसादान मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्य वचनम. आता तुम्ही म्हणता ती करतो देवा, माझं सगळं अज्ञान निघून गेलं, माझा मोह निघून गेला, माझी जी स्मृती गेली होती ती पण वापस आली. आता मी तुमचं म्हणलेलं करतो. आणि मग श्रीकृष्ण महाराजांना म्हणल्याप्रमाणे अर्जुनानं युद्ध केलं आणि श्रीकृष्ण महाराजांना त्याला विजयी होऊन दाखवलं. इतकी पडती बाजू असताना देखील श्रीकृष्ण महाराज त्याच्या पाठीमध्ये ठामपणे उभे राहिले आणि त्याला विजय होऊन दाखवलं. मायबापो, तुम्ही देखील परमेश्वराचं मनितलं करा. केव्हा करणार तुम्ही परमेश्वराचं मनितलं? तर परमेश्वराचं मनितलं करा, तुमच्या देखील पाठीमागं परमेश्वर ठामपणे उभा राहते आणि तुम्हाला ह्या भवसागरातून तरुण नेते, एवढी मी तुम्हाला वचन देतो, खात्री देतो आणि तुमची रजा घेतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.